श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अर्थातच आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा आहे पहा उद्या. तर या कार्तिक पौर्णिमा म्हणजे या अशा मुहूर्तावर त्रिपुरारी पौर्णिमा, या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. त्यातलीच एक सेवा म्हणजे 750 वातींची आपल्याला एक त्रिपुरवात लावायची असते. ती तेलाची लावायची का तुपाची लावायची किंवा कुठे लावावी, याच मुहूर्त म्हणजे याची वेळ काय आहे लावण्याची, ही संपूर्ण पूजाविधी मंत्रासह आपल्याला सेवा काय करावी हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण पहा. तर चला मग, उद्याची पौर्णिमा आहे ही त्रिपुरारी पौर्णिमा. तर या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच या कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्नानाचं पण खूप महत्त्व असतं. तर उद्या सकाळी लवकर उठणे पहिलं म्हणजे काम काय की आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपण सकाळी लवकर उठणार तर पहिल्यापासून आपले जे रोजचे नियमित कामं असतात की आपण पहिलं आपण घर वगैरे साफ करणार किंवा आंघोळ करणार किंवा आपलं अंगण झाडून साफ करणार किंवा नंतर सडा वगैरे घालणार, घर स्वच्छ करणार, आपले देवांची पूजा वगैरे करणार, म्हणजे ह्या सर्व ज्या गोष्टी असतात ना ह्या आपल्या नित्यनेमीप्रमाणे करणार आपण. पण फक्त एवढंच करायचं की लवकर करायचं. उद्या पौर्णिमा आहे तर त्या दिवशी आपण थोडं लवकर या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. तर पहा, उद्याचा जो दिवस आहे त्रिपुरारी पौर्णिमा, तर हा जो पौर्णिमेचा दिवस आहे तर या दिवशी आता आपण जेव्हा देवपूजा करू तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पहा शिवलिंग हे असतं. तर शिवलिंगाचे आपल्याला अभिषेक वगैरे करायचा आहे. पहा, तुम्ही पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने तुम्हाला ज्या याने शक्य असेल तर त्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या आसपास जिथं कुठं समजा महादेवाचं मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्हाला नक्की दर्शन घेऊन यायचं आहे, म्हणजे मंदिरामध्ये जायचं आहे. तर पहा, नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. अभिषेक करत असताना म्हणजेच आपण पूजा करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय तर मंत्र म्हणायचाच आहे, पण आपल्याला महामृत्युंजय मंत्रसुद्धा जप करायचा आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्षीयमामृतात्. उद्याचा जो आपला हा आजचा दिवस आहे पौर्णिमेचा, त्रिपुरारी पौर्णिमेचा, तर या दिवशीच फक्त आपण शिवलिंगावरती तुळस अर्पण करत असतो, म्हणजे तुळशीचं पान आपण अर्पण करत असतो, त्याला खूप महत्त्व आहे. एक मी तुम्हाला सेपरेट त्या सेवेचा, त्या उपायाचा व्हिडिओ बनवलेला आहे, पहा नक्की आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पहा आणि नक्की ती सेवा तुम्ही करा. तर पहा, आपल्याला अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आहे देवांची. आणि दिवसभरामध्ये आपण उपवास केला तर बरेचसे जण कार्तिक पौर्णिमेचा किंवा दर पौर्णिमेचाच उपवास वगैरे करतात. ज्यांना शक्य आहे त्यांनी करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी नाही केला तरी पण चालेल. तर आपण संध्याकाळच्या वेळेला आता जे दिवे 750 वातीची आपण जी दिवा लावणार आहोत, तर मेन म्हणजे 750 वातीची एक आपल्याला वात विकत भेटते पहा. जे पूजा साहित्याचं किंवा जे आपण साहित्य आणतो, आपल्याला पुस्तक वगैरे पोथ्या वगैरे आणतो, तिथं आपल्याला 750 वातींची एक वात मिळते. तर तुम्हाला ती मिळेल तर ती आणा, किंवा आपण घरी 750 वातींची एक वात करायची आहे. पहा, छोट्या छोट्या वाती घ्यायच्या आहेत आणि त्याचं एक मोठे एकत्रित करायचे आहे. तर आता ही वात आपल्याला आदल्या दिवशी संध्याकाळी किंवा तुम्ही त्या दिवशी सकाळी म्हणा, त्यामध्ये दिवसभरामध्ये तुम्हाला तुपामध्ये भिजत घालायचे आहे. गाईचं तूप जे आहे तर त्या गाईच्या तुपामध्ये तुम्हाला भिजत घालायचे आहे. नसेल तुमच्याकडे तूप तर मग तुम्ही तेलामध्ये भिजवले तरी पण चालेल, पण गाईच्या तुपामध्ये तुम्हाला भिजत घालायचे आहे. जर म्हशीचं तूप असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गाईच्या तुपामध्ये भिजत ठेवायचे आहेत. एका डब्बीमध्ये म्हणा किंवा वाटीत म्हणा, तुम्हाला ते काय करायचं आहे, भिजत ठेवायचं आहे. तर आता तुम्ही दिवाळीसाठी जर मोठी पंती वगैरे आणलेली असेल तर त्यामध्ये तुमच्या 750 वातींचा जुडगा त्याच्यामध्ये मावेल तुमचा, किंवा नाहीतर मग तुम्ही मोठा दिवा घेतला तरी पण चालेल पहा. तर आपल्याला ही जी सेवा आहे ना, तर ही सेवा आपल्याला संध्याकाळच्या वेळेला करायची आहे पहा. मग आता तुमच्या आसपास जर महादेवाचं मंदिर असेल, आता मी आधी सांगितल्याप्रमाणे जर असेल तर तिथं जाऊन सेवा केली तरी चांगलं, किंवा दुसरं कुठलं मंदिर असेल तर तिथं केली तरी पण चालेल. किंवा जर आता मंदिरात जाणं बाहेर शक्य नाही, संध्याकाळची वेळ आहे, आवरायचं आहे किंवा जवळ मंदिर नाही आहे, तर तुम्ही आपल्या देवघरासमोर केली तरी पण चालेल. आपल्या देवघरामध्ये पण देव आहेत आणि पण मेन म्हणजे जर मंदिरात वगैरे केली तर जास्त पॉझिटिव्हिटी असते, पण आपल्याला घरात केली तर आपण शांततेमध्ये करू शकतो. त्यामुळं आपल्याला आपल्या देवघराच्या समोर जरी ही आपण वात पेटवली तरी पण चालतं. तर एवढंच करायचं आहे की आता ही आपण जी वात पेटवू तर ह्या वेळेला काय करायचं आहे आपल्याला, आता पौर्णिमा आहे, जसं आपण दिवाळीच्या वेळेला पहा सगळीकडं पणत्या वगैरे लावत होतो तसं लावलं म्हणजे पहा आता तुळशीत घराच्या समोर, आता आपण देवघरासमोर तर दिवा असतोच आपला कंटिन्यू, आता हे पण लावणार आहोत. असं थोडंसं आपल्याला प्रकाशमय करायचं आहे. खिडक्यांमध्ये पहा छोटे छोटे आपले पणत्यांचे दिवे वगैरे ठेवले, म्हणजे आता ही देवदिवाळी आहे. आपण लक्ष्मीपूजन केलं त्यावेळेला आपली दिवाळी होती आणि ही देवदिवाळी आहे. म्हणजेच श्रीहरिविष्णू हे निद्रावस्थेतून जागे झालेले आहेत. परत त्यानंतर श्रीहरिविष्णूंची आणि शंकर महादेवांची ही भेट झालेली आहे, गळाभेट, आणि त्यानंतर ही दिवाळी आहे. कसं त्रिपुरासूर जो राक्षस होता त्या राक्षसाने ब्रह्मदेवाकडून एक हे घेतलं होतं व आपण कसं म्हणतो की याने सेवा करून हे करून की मागून घेतलं होतं, तुला काय मागायचं आहे तर सांगितलं की मला अमरत्व मागायचं आहे, मग मी कधीच मरण पाहू शकत नाही, अशा प्रकारे मागून घेतलं होतं. तर त्यामुळं तो त्रिपुरासूर हा मनुष्यालाच नाही तर देवांनासुद्धा खूप त्रास देत होता. आणि त्यानंतर ही जी कार्तिक पौर्णिमा आहे, ह्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्या महादेवाने, शंकर महादेवांनी त्याचा वध केला होता, म्हणून त्याच्या नावावरून त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं जातं. आणि म्हणून मग ही देवदिवाळी साजरी केली जाते. देवांनी या दिवशी दिवाळी साजरी केली होती, म्हणून आपल्याला सगळीकडे पणत्या वगैरे दिवे वगैरे लावून घ्यायचे आहेत. आणि मग आपल्याला आपल्या देवघरामध्ये पण आपल्याला ही पंती म्हणजे ही जी 750 वातींची एकत्रित वात आपल्याला पेटवायची आहे. जर तुम्ही बाहेर देवा मंदिरात गेलात तरी पण चालेल किंवा घरात पेटवली तरी चालेल. आता 750 वाती आपण कुठे लावू शकतो का? नाही लावू शकत, म्हणूनच आपल्याला घरात लावायचे आहेत. मंदिरात लावले, घरात लावले तरी पण 750 दिवे लावण्यासाठी वेळ किती लागेल, जागा किती लागेल, त्यामुळं पहा एकत्रित ही 750 वातींची आपण एकत्रित वात हे लावत असतो. तर आपण ही वात लावल्याच्या नंतर आपल्याला सेवा काय करायची आहे, आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, विष्णू सहस्रनामावली वाचायची आहे आणि मेन म्हणजे आपल्याला कार्तिक गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तो मी तुम्हाला दिला आहे की कार्तिक गायत्री मंत्र कसा म्हणायचा आहे. तर आपल्याला ही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर पहा आपण जे दर महिन्याला सत्यनारायण करतो तर ते सत्यनारायण आपल्याला करायचं आहे. त्याची एक छोटीशी पोथी आहे पहा, आपल्याला ती पोथी विकत भेटते. जर कोणी नसल केलं तर त्यांच्यासाठी सांगते ना, आपण तर रेग्युलरली करतो, तर प्रदोष काळामध्येच करायचं आहे. 5:30 ते 7:30 या टायमिंगमध्ये आपल्याला ही जी आपण सत्यनारायणाची पूजा करतो तर ती पूजा आपल्याला दर पौर्णिमेची पूजा पण आपल्याला करून घ्यायची आहे. जशी आपण दर पौर्णिमेला करतो तशीच याही पौर्णिमेला आपल्याला करून घ्यायची आहे. ज्यांनी कधीच आजपर्यंत पौर्णिमेची पूजा केली नाही त्यांनी नक्की पहा येणारी ही कार्तिक पौर्णिमा आहे तेव्हापासून सुरुवात केली तरी चालेल पहा, कारण 12 महिन्यामध्ये तुमचे 12 सत्यनारायण होतील. हे साध्या पद्धतीने आहे, तुम्हाला अर्धा तास लागतो पूजा मांडून, त्यानंतर 5 अध्याय वगैरे वाचायला तुम्ही 1 तास धरून चला, नवीन असाल तर. तर आपल्याला 1 तास मध्ये आपली ही सत्यनारायणची पूजा होते. या सेवेने आपल्याला भरभरून असं पुण्य तर मिळतं, पण घरामध्ये पण शांतता लाभते, बरकत राहते, लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होते, त्यासाठी आपल्याला ही पूजा करायची असते. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं की आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी 750 वातींची वात कशी लावायची आहे आणि तुम्हाला कोणत्या मुहूर्तावर, तर आपल्याला 5-6 जी मुहूर्त आहे आपला 5:30 ते 7:30 या टायमिंगमध्ये आपल्याला लावायचे आहे. तुम्हाला मंत्र सांगितलेले आहेत, सेवा काय करायची तेही सांगितलेलं आहे आणि तेलाची किंवा तुपाची तुम्हाला जी शक्य होईल ती तुम्हाला लावायची आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.